अक्कलकोटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांची तोफ धडाडणार. मंगरुळे हायस्कूल समोर भव्य प्रचार सभेचं आयोजन. अक्कलकोट दुधनी मैंदर्गी नगर परिषद निवडणुकीनिमित्त भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ संयुक्त सभा. अक्कलकोट येथे तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ fadanvis यांची जाहीर सभा होणार आहे. अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी नगर परिषदांच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रचारात मतदारांसमोर विकासाचे अनेक मुद्दे उपस्थित होणार असून तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी देखील मतदारांसमोर विकासाचा लेखाजोखा मांडणार आहेत. या प्रचारसभेत भविष्यात होणारी विकास कामे, चालू कामांना निधी पुरवठा असे अनेक मुद्दे चर्चेला येणार असून ही सभा अक्कलकोट, दुधनी, मैंदर्गीच्या विकासाला चालना देणारा ठरेल. नियमित पाणी पुरवठा, भुयारी गटार, बागबगीच्यांची सुधारणा, तीर्थक्षेत्र कामांना गती मिळणाराही ठरेल अशी आशा आहे. विरोधकांच्या दिशाभूल करणारा प्रचारातील मुद्द्यांचे खरपूस समाचारही fadanvis घेतील असा अंदाज आहे. एकूणच या प्रचारसभेत अनेक विकासाच्या मुद्द्यावर भरघोस निधी मिळण्याबाबतही सुतोवाच या सभेत होईल. या प्रचारसभेसाठी अक्कलकोट, दुधनी आणि मैंदर्गी नगर परिषद कार्यक्षेत्रातील मतदार नागरिकांनी उपस्थित राहावेत असं आवाहन भाजपा कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. या संदर्भात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शिवशरण जोजन यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी येथील नगराध्यक्ष व नग सर्व नगरसेवक नगरसेवकच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी fadanvis साहेब यांची भव्य प्रचारसभा रविवार दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मंगरुळे प्रशालासमोरच्या मैदानावर आयोजित केले आहे. तरी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, मतदार बंधूंनो व हितचिंतक यांनी भव्य संख्येने या प्रचारसभेस उपस्थित राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.
या सभेनंतर प्रचारास खऱ्या अर्थानं रंगत येणार आहे हे मात्र खरं. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet.
याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब फरशी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य शून्य शून्य. तडवळ स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घातलेलं श्री एस पी कासार यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट, पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस आणि शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट.